नमस्कार, मी महेश भोपळे, online education semi with Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. अं, सातारा सैनिकी, ज्याला आपण सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम असं देखील म्हणतो, या परीक्षेची मुलांनी फिल केलेली आन्सर शीट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे पाहण्यासाठी आणि ऑफिशियल आन्सर की देखील त्यांनी जाहीर केलेली आहे. तुम्हाला तुमची आन्सर शीट डाउनलोड करून आणि त्यांची अ, त्यांनी प्रसिद्ध केलेली आन्सर की पाहून आपल्या विद्यार्थ्याला किती मार्क येत आहेत ते पाहायचं आहे आणि जर एखाद्या प्रश्नावरती तुम्हाला जर काही आक्षेप असेल तर तो आक्षेप देखील तुम्ही इथं नोंदवू शकता. तर त्यासाठी कुठे अ, कशा पद्धतीने हा निकाल पाहायचा आहे, कुठली वेबसाईट आपल्याला पाहायची आहे, हे सर्व मी या ठिकाणी सांगणार आहे. ही जी लिंक आहे, ही लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल तुम्हाला. तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि पुढील प्रोसेस करायची आहे. यासाठी तुम्हाला विद्यार्थ्याची अ, जन्मतारीख आणि त्याचा ॲप्लिकेशन नंबर या दोन गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. इथं तुम्हाला विद्यार्थ्यांचे मार्क दिसणार नाहीत. तुम्हाला फक्त त्यांची आन्सर शीट डाउनलोड करायची आहे, O M R sheet download करायची आहे आणि एन टी एनी प्रसिद्ध केलेली आन्सर की पाहून तुमच्या विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये किती गुण मिळत आहेत हे या ठिकाणी चेक करायचं आहे. तर यासाठी सर्वप्रथम मी इथं ॲप्लिकेशन नंबर टाकत आहे. यानंतर मी विद्यार्थ्याची जन्मतारीख टाकत आहे. ॲप्लिकेशन नंबर आणि जन्मदिनांक टाकल्याच्या नंतर तुम्हाला समोर दिसणारा कॅपचा एंटर करायचा आहे. खाली सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल ओपन होताना दिसेल. प्रोफाईल ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला डाव्या साईडला कोपऱ्यात या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव दिसेल. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी विद्यार्थ्याचं पूर्ण नाव आलेलं आहे. त्याखाली dashboard, application, mobile, verify, payment आणि आन्सर की हे ऑप्शन दिसत आहेत. यानंतर आन्सर कीमध्ये असताना आपण उजव्या साईडला जर पाहिलं तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसत आहेत. यामध्ये उजव्या साईडला विद्यार्थ्याची ओ एम आर शीट तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी व्ह्यू ओ एम आर यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलमध्ये आपली O M R sheet download होईल. हे पहा, ही विद्यार्थ्याने परीक्षेच्या दिवशी म्हणजे पाच एप्रिलच्या दिवशी जी ओ एम आर शीट त्यांनी परीक्षेमध्ये फिल केलेली होती ती ओ एम आर शीट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता एन टी एने जी ऑफिशियल आन्सर की घोषित केलेली आहे, डिक्लेअर केलेली आहे, ती आपण डाउनलोड करू.
त्यासाठी पुन्हा आपण वेबसाईटवरती यायचं आहे आणि या डाव्या साईडला या ठिकाणी हे जे ग्रीन कलरमध्ये ऑप्शन आहे चॅलेंज आन्सर की, हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यावरती क्लिक केल्याच्या नंतर हे पहा, असे काही ऑप्शन दिसत आहेत तुम्हाला. तर या ठिकाणी क्वेश्चन क्रमांक आणि करेक्ट ऑप्शन्स हे जे महत्त्वाचा भाग आहे हा तुम्हाला या ठिकाणी पाहायचा आहे. आता तुम्ही डाउनलोड केलेली आन्सर शीट किंवा ओ एम आर शीट आणि हे आन्सर्स यांची तुम्हाला टॅली करायची आहे आणि तुमच्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळतात ते तुम्हाला पाहायचं आहे. आता यातील तुमच्या विद्यार्थ्याच्या पेपरमध्ये जशाप्रमाणे सब्जेक्ट होते, ज्याप्रमाणे सब्जेक्ट होते त्याप्रमाणे त्याचे दोन मार्क किंवा तीन मार्क हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. जेव्हा इंटेलिजन्स, इंग्लिश आणि जी केचे मार्क पाहाल तेव्हा एका प्रश्नाला दोन मार्क असणार आहेत आणि ज्या प्रश्न क्रमांक मॅथसाठी होते त्या प्रश्नांना तुमच्या तीन क्रमांक असणार आहेत. असं तुम्ही सर्व या ठिकाणी आन्सर्स चेक करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी एकशे पंचवीस क्वेश्चन दिलेले आहेत आणि तुमच्या ओ एम आर शीटवरती तुम्हाला हे चेक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचे मिळणारे मार्क किंवा प्राप्त होणारे मार्क पाहायचे आहेत. आता समजा तुम्हाला जर वाटलं की माझ्या प्रश्नाचं उत्तर मी हे एक दिलेलं आहे आणि इथं करेक्ट ऑप्शन दोन आहे, तर तुम्हाला जर क्लेम करायचं असेल किंवा त्या क्वेश्चनला चॅलेंज करायचं असेल तर हे समोर ऑप्शन आहेत. या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय की समजा पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथं एक दिलेलं आहे परंतु ते ॲक्च्युअलमध्ये दोनच असायला पाहिजे होतं, तर मग तुम्हाला या ठिकाणी दोनला क्लिक करायचं आहे आणि हे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला बहुतेक प्रत्येक प्रश्नाला काही अमाऊंट द्यायची आहे, बहुतेक ते शंभर रुपये आहेत. मग ती तुम्हाला इथं सबमिट करायचं आहे आणि तुम्हाला ते आन्सर चेंज करून घ्यायचं असेल किंवा मार्क रिचेक करायचे असतील तर तुम्हाला क्लेम करता येईल. अशा पद्धतीने तुम्ही ही वेबसाईट हँडल करून तुमचे विद्यार्थ्याचे मार्क या ठिकाणी टॅली करू शकता. धन्यवाद.